दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. चारकोप नावाने साधं, पण मुंबईच्या लोकांना माहीत आहे, ही जागा शांत नाही. नवीन इमारती, जुने फ्लॅट्स, झोपड्या, मोकळं मैदान आणि त्यात कुठेतरी हरवलेला एक रस्ता, साई दर्या रोड. या रस्त्याच्या शेवटी एक घर आहे, बंद. दरवाजा गंजलेला, खिडक्या साखळ्यांनी घट्ट बंद. पण बाहेरून पाहिलं तर मीटरचं लाल लाईट्स अजूनही चमकतं. लोक म्हणतात त्या घरात कोणी राहत नाही, वीज बंद आहे तरी मीटर चालू असतो. कोणी थांबून बघायला जातं तेव्हा आवाज येतो, जणू कोणी आतून दरवाजाच्या काचेवर बोट ठोठावतंय. त्या परिसरात एक सिक्युरिटी गार्ड होता, मंग्या पाटील. दररोज रात्री बारा नंतर तो राऊंड मारायचा. त्याचं नेहमीच होतं, गल्लीचे दिवे, गेट बंद आणि ते घर दुरून नजर टाकायची आणि पुढे निघायचं. पण त्या दिवशी काहीतरी वेगळं घडलं. थंडी नव्हती, पण त्याला शहारे आले होते. वाऱ्यात हलणाऱ्या झाडांच्या सावल्या त्या गेटवर पडत होत्या. तो चालत होता आणि नजरेच्या कोपऱ्यातून त्याला मीटरचा लाल दिवा दिसला. त्याला वाटलं, हे जरा आज खूप जास्तच जोरात चालतंय का? तो स्वतःलाच म्हणू लागला. तो चालून पुढे गेला तेव्हाच त्याला एक कर्कश आवाज आला, जणू कोणीतरी ब्रेकर चालू केलाय. त्याने मागे वळून पाहिलं. घराच्या दरवाजाखालून एक फिकट प्रकाश बाहेर येत होता, जणू घरात ट्यूबलाईट लागलीये. पण त्या घराचं कनेक्शन एम एस सी बीने तीन वर्षापूर्वीच काढले होते. मंग्या पुढे गेला नाही. तो फक्त म्हणाला, हे काहीतरी बरोबर नाही, आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो पुन्हा गेला. सगळं बंद, शांत, काहीच हललेलं नाही. फक्त मीटर, त्याचं रीडिंग चार दोन एक आठ नऊ वरून चार दोन दोन तीन एक झालं होतं. म्हणजे रात्री काहीतरी चालू होतं आणि ते सुद्धा बराच वेळ. त्याचं मन गुंतलं त्या घरात. सगळ्यांना सांगितलं, पण लोक मात्र हसले. वीज चोरी झाली असेल मंग्या, ते काही भूत नाही, तू घाबरू नकोस. पण मंग्याला वाटत होते भूतच आहे आणि ते आता विजेत जगतंय. त्या आठवड्यात त्या रस्त्यावर अनेकदा लाईट्स फडफडू लागल्या. संपूर्ण गल्लीत काळोख पसरलेला आणि त्या घरात फक्त पांढरा तेजोमय उजेड दिसायचा. कोणी जवळ गेलं की फोन बंद व्हायचा, टॉर्च बंद.
आणि अचानक तापमान कमी व्हायचं. एका रात्री मंग्याने ठरवलं, आता काही झालं तरी मी त्या घराचं गेट उघडणार. तो टॉर्च घेऊन आत गेला. गेटची साखळी हलकीच उघडली आणि आवाज आला कर्कश, जणू गंजलेली लोखंडी जीभ ओरडली. आत अंधार होता. मीटरचं लाल दिवा आत थांबलेलं नव्हतं, सतत फिरत होतं. त्याने टॉर्च भिंतीकडे फिरवली. सगळीकडे काळपट रेषा, जणू धूर आतून बाहेर यायचा प्रयत्न करत होता. आणि मग खाली मीटरच्या बॉक्सजवळ काहीतरी लिहिलेलं होतं, माझं बिल अजून भरायचं आहे. रात्र वाढत चालली होती. मंग्याच्या हातातली टॉर्च थोडीफार थरथरत होती. तो त्या शब्दांकडे पुन्हा पुन्हा पाहत होता. भिंतींवर कोरलेलं, माझं बिल अजून भरायचं आहे. तो मनात म्हणाला, कुठल्या वेड्याचं काम असावं, पण भिंत कशाला एवढी काळी झाली आहे? त्याने हात लावला आणि त्याच्या बोटांवर काळं द्रव लागलं, जणू जळालेलं तेल किंवा मानवी रक्त. त्याने टॉर्च वर नेली. भिंतीच्या कोपऱ्यातून हळूवार असा आवाज येत होता. वीज नसलेलं घर आतून गरम झालं होतं. एक विचित्र वास, जळलेल्या तारांचा आणि कुजलेल्या मांसांचा. मंग्याने मीटरचा कव्हर उघडलं. तिथे निळे जांभळे असे रेषा होते, पण कनेक्शन कुठेच नव्हतं. फक्त दोन तार हवेतच संपत होत्या. आणि तरीही मीटरचं चक्र वेड्यासारखं फिरत होतं. मंग्या मात्र गोंधळून गेला. फक्त मीटरचा फोटो काढण्यासाठी त्याने फोन काढला, पण स्क्रीन काळी पडली. फोन बंद झाला. त्याच वेळी एक सावली दरवाजाच्या आतून ओसरली, जणू कोणी आत चाललंय. पण आवाज नव्हता. त्याला वाटलं, कोणी आहे का? त्याने हाक मारली, कोण आहे आत? पण उत्तर मात्र काहीच नाही. फक्त मीटरचा हलका आवाज येत होता. तो आवाज जसजसा वाढत होता, मंग्याच्या हृदयाची धडधड वाढत चालली होती. त्याला जाणवलं, तो आवाज आत नाही, भिंतीच्या मागून येतोय. तो मागच्या बाजूला फिरला. तिथे एक छोटं लोखंडी दार होतं, जिथे पूर्वी इन्व्हर्टर ठेवला होता. दारावर धूळ आणि काळपट बोटांचे ठसे. त्याने हाताने दार उघडलं आणि मागे पाऊल टाकलं. तिथे एक छोटी खोली होती, अंदाजे सहा बाय सहा फूट. मध्यभागी एक जळलेल्या मीटरचा बॉक्स आणि त्याच्या बाजूला एक फिकट फोटो फ्रेम. फोटोमध्ये एक माणूस होता, हसत उभा, हातात इलेक्ट्रिक मीटर धरलेला. खाली नाव लिहिलेलं होतं, Vijay Sawant, M S E B lineman, दोन हजार सतरा.
मंग्याच्या पाठीवर थंडी वाजली. तो पुटपुटला, देवा रे, हा तर मेलाय. पण मग त्याला आठवलं, या घराचं विजेचं कनेक्शन दोन हजार सतरा सालीच कापलं गेलं होतं. म्हणजेच तो शेवटचा लाईनमॅन होता ज्याचे मीटर काढायला हात लावला होता. भिंतीच्या कोपऱ्यात काळपट तार वळवलेल्या होत्या, जणू कोणी काही जोडण्याचा प्रयत्न करत होतं. मंग्याने त्यावर हात ठेवला आणि अचानक शॉक बसल्यासारखं झालं. त्याला काही सेकंद सगळं पांढरं दिसायला लागलं. प्रकाश, आवाज आणि कोणीतरी कुजबुजत होतं, बिल भर, नाही तर तू पण माझ्या आकड्यांमध्ये अडकशील. तो झटकेत मागे सरकला. आवाज थांबला, पण मीटर अजूनही चालू होता आणि आता त्याचं रीडिंग होतं चार चार शून्य शून्य शून्य. मग त्याच्या लक्षात आलं, त्या आकड्यांमध्ये काहीतरी पॅटर्न आहे. प्रत्येक वेळी मीटरचा आकडा वाढतो आणि त्या भागातल्या एका घरात वीज जाते आणि काही वेळाने त्या घरातून कोणीतरी गायब होतं. मंग्याने ठरवलं, मी हे थांबवणार. त्याने मीटर बंद करण्याचा प्रयत्न केला, पण मीटरचा ग्लास इतका गरम झाला होता की हात मागे घेतल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि मग मीटरच्या बाजूने आवाज आला, त्याला हात लावू नकोस. त्याच्या डोळ्यांसमोर एक चमकदार विजेचा झटका गेला. टॉर्च बंद झाली. सगळं काळोखात गेलं आणि शेवटचं त्याने पाहिलं, फोटोतील विजय सावंतच्या चेहऱ्यावर आता हसू नव्हतं. त्याचे डोळे उघडे झाले होते. त्या क्षणी मंग्या बेशुद्ध पडला. पहाटेपर्यंत पावसाचा आवाज सुरूच होता, टीनच्या छपरावर पडणाऱ्या थेंबांचा. गल्लीतल्या लोकांना सकाळी तो घराच्या बाहेर सापडला, पूर्ण ओला, डोळे उघडे, पण काही बोलत नव्हता. त्याच्या हाताच्या तळव्यावर विजेच्या जळण्याचे चटके होते. लोक म्हणाले, वीज चोरायला गेला असावा किंवा काहीतरी त्याला शॉक बसला असेल. पण जेव्हा एम एस ई बी ची टीम आली आणि मीटर पाहिलं, त्यांच्याही अंगावर काटा आला. मीटर अजूनही चालू होतं, पण त्याचं कनेक्शन कुठेच जोडलेलं नव्हतं. वायर हवेत संपलेली. टीममधल्या एका माणसाने सांगितलं, हे अशक्य आहे. आणि त्या क्षणी मीटरचं लाल दिवा फ्लिकर होऊ लागलं आणि रीडिंग थेट चार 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 वर गेलं. टीमने ठरवलं, मीटर उखडूया. त्यांनी हातातलं प्लायर घेतलं, स्क्रू ढिले केले आणि मीटरचा काच काढायचा प्रयत्न केला. पण अचानक घरभर एक विजेचा गडगडाट झाला. बाहेरचं आकाश काळं, पण आतमध्ये पांढरा झगमगाट झाला. एक जण मागे सरकला. अरे, हे बघा! मीटरच्या आतून धूर येत होता आणि त्या धुरात एक चेहरा उमटत होता. विजय सावंत. तोच चेहरा, फोटोतील, डोळे लालसर.
चेहऱ्यावर जळलेले ठसे आणि ओठातून आवाज, मी अजूनही कामावर आहे. सगळेजण घाबरले. एकाने प्लग खेचला, दुसरा दरवाजाकडे पळाला, पण दरवाजा बंद. साखळी आपोआप लॉक झाली होती. भिंतींवरून विजेचे छोटे छोटे भडके उडत होते आणि आवाज येत होता, मीटर फिरतोय असा. विजय सावंतचा आवाज पुन्हा ऐकू आला. त्या दिवशी मी मीटर काढायला गेलो होतो. कनेक्शन बंद करायला सांगितलं होतं. घरात कोणीतरी होतं. मी त्यांचा मीटर तपासायला गेलो होतो. सगळेजण बाहेर होते आणि मीटर चेक करताना अचानक मला शॉक बसला. तो शॉक इतका भयानक होता की त्या क्षणी माझा मृत्यू झाला. असं मरण मला कधीच नको होतं आणि म्हणून मी प्रत्येक रात्री माझं बिल भरतो इतरांकडून. तेवढ्यात मीटरचं रिडिंग पुन्हा वाढू लागलं. चार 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 पाच, चार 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 सहा आणि चार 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 सात. प्रत्येक आकड्यानंतर एक माणसाचा आवाज येत होता, अरे लाईट्स गेले का? सगळ्यांना समजलं, प्रत्येक नंबर म्हणजे कोणाचं घर आणि कोणाचं आयुष्य आहे. जेव्हा आकडा वाढतो, त्या घरातला कोणीतरी मरतो. एकाने धाडस केलं मीटर फोडायला. हातोडा उचलला. त्याने मारलं आणि पहिला घाव, धडाम! मीटरचं काच फुटली आणि त्या क्षणी त्या माणसाचं संपूर्ण शरीर शॉक बसून थिजून गेलं. तो थरथरला आणि जमिनीवर पडला, जळलेला. त्याच्या डोळ्यात मीटरचं लाल दिवा चमकत होता. सगळे थबकले. मंग्याला आता स्पष्ट ऐकू येत होतं, माझं बिल अजून भरायचं आहे. आवाज घराच्या भिंतीतून, वायरमधून आणि त्याच्या स्वतःच्या डोक्यातून येत होता. मंग्या धावत बाहेर पडायचा प्रयत्न केला, पण गेट बंद. त्याने मागे पाहिलं. फोटो फ्रेम जमिनीवर पडलेली होती. विजय सावंतचा फोटो काळपट झाला होता, पण त्या चेहऱ्यावर आता दुसऱ्या एक चेहऱ्याचं प्रतिबिंब दिसत होतं, मंग्याचं. मीटरचं रिडिंग थांबलं. चार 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 आठ. बाहेर थंड वारा वाहू लागला. विजेचा आवाज शांत झाला. सगळं पुन्हा काळोखात गेलं. मंग्याचं शरीर तिथेच पडलेलं, जळलेलं, तारांच्या वासात आणि मीटरचा लाल दिवा हळूवार झपकत होत राहिला, जणू अजून कोणाचं बिल बाकी आहे. चार महिन्यांनी ते घर पुन्हा भाड्याने दिलं गेलं. नवीन मालक भिकाजी ठाकूर, सरकारी कर्मचारी, त्याची बायको आणि दोन मुलं. भाडं स्वस्त, जागा चांगली आणि त्यांना कोणी त्या घराची जुनी कहाणी सांगितलीच नाही.
सगळं व्यवस्थित दिसतंय. भिकाजी म्हणाला, फक्त मीटर नव्याने लावावा लागेल. जुना फुकट वीज खात होता म्हणे. एम एस सी बीचा माणूस आला होता नवीन मीटर बसवायला. त्याने जुना मीटर काढायचा प्रयत्न केला, पण अरे हे काय, स्क्रू सापडतच नाहीये. त्याने हात लावला आणि एक मोठा स्पार्क झाला, थोडा धूर. तो माणूस म्हणाला, जुना जोड तुटलेला आहे, पण काही हरकत नाही. त्याने नवीन मीटर बसवला आणि रीडिंग लिहिलं. पहिल्या रात्री काही विचित्र नव्हतं. फक्त रात्रीच्या शांततेत वेगळाच आवाज येत होता, जणू कुठेतरी घड्याळ चालतंय. दुसऱ्या दिवशी भिकाजी कामावरून आला आणि पाहतो तर मीटरवरचे रीडिंग शून्य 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 एक दोन झालंय. त्याला वाटलं पंखा, लाईट सगळं सुरू आहे, नॉर्मल आहे. पण रात्री उशिरा तो उठला, स्वयंपाकघरात पाणी घेण्यासाठी गेला आणि मीटरचा दिवा तेजीने लाल झळकत होता. त्याने जवळून पाहिलं, रीडिंग आता शून्य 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 चार पाच. त्याने मागे पाहिलं, सगळं बंद, तरीही मीटर फिरत होतं. त्या क्षणी खोलीच्या कोपऱ्यात एक मंद प्रकाश दिसला. एक आकृती काळ्या राखेसारखी, डोळ्यातून लाल लाईट झळकत होती आणि आवाज आला, बिल भरलंस का? भिकाजी मागे सरकला. कोण आहेस तू? पण उत्तर नाही. फक्त मीटरचा आवाज येत होता. त्याच्या डोळ्यात मीटरचा दिव्याचा प्रतिबिंब होतं आणि त्या क्षणी दिवे गेले. दुसऱ्या सकाळी त्याची बायको उठली. घरभर अंधार, मीटर थांबलेला. तिने दरवाजा उघडला आणि बाहेर सिक्युरिटी गार्ड उभा होता. साहेब कुठे गेले? ती म्हणाली, अरे आत झोपले आहेत. पण आत गेल्यावर भिकाजी सापडला नाही. फक्त जमिनीवर विजेचे जळलेले निशाण आणि भिंतींवर काळं लिहिलेलं, शून्य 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 चार सहा, बिल अजून बाकी आहे. त्या दिवसानंतर ते घर पुन्हा बंद पडलं. लोक म्हणतात, रात्री बारा नंतर घरात ट्यूबलाईट लागते आणि मीटर पुन्हा सुरू होतं आणि आता त्याचं रीडिंग शून्य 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 आठ तीन. कोणी मोजलं नाही, पण चारकोपच्या त्या रस्त्यावर त्र्याऐंशी लोकांचा मृत्यू आणि वेगवेगळा अपघात झालाय. कोणी म्हणतं ते मीटरचं बिल पूर्ण झालं की शहरात काळोख पसरतो, कारण वीज नाही. तो आत्मा चालवतो. आणि अजूनही रात्री उशिरा त्या बंद घराच्या गेटमधून एक आवाज येतो आणि लाल दिवा हळूहळू झळकतो, जणू कोणाचं नाव घेतय पुढचा आकडा वाढवण्यासाठी.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.